नमस्कार मैत्रिणी, ह्या बघा चुलीवरच्या भाकऱ्या आज कशा करत आहे ते दाखवत आहे. तर बघा किती मस्त अशी भाकर चुलीवर बनत आहे. हे बघा मैत्रिणी, किती छान अशी चुलीवर भाकर बनवलेली आहे. मागून पुढून खरपूस अशी शेकलेली आहे. आता दुसरी भाकर चुलीवर टाकणार आहोत आम्ही. हे बघा कशी पटापटा लाटल्या हे केल्या जाते. अशा दाखवायला पाहिजे मगाची रेसिपी. हा बा अशा थापल्या जातात, थाप तशा. हा बा किती सुंदर आणि किती भारी थापते बघा माझी. अशा भाकरी थापायच्या मैत्रिणींनो. हे बघा किती छान अशा मस्त भाकरी थापायच्या. हे बघा आता इकडं बघा, इकडं भाकर तयार झालेली एक आणि हा बाई दुसरी भाकर बांधलेली आहे मैत्रिणींनो आपली. तर अशी मस्त पैकी अशा बघा किती छान. हे बघा, हा बघा कड दाबून घ्यायचा, पहिलं मध्ये दाबायचं आणि मध्ये थापल्यानंतर नंतर कडाने थापायची. तर आता बघा ताट धर ना, असं ताट धर. आता हे बघा ही भाकर आपली तयार झालेली आहे बरं का. ही बघा दुसरी भाकर कशी टाकलेली आहे, मस्त अशी खमंग अशी भाकर टाकली. आता त्याच्यावरती पाणी लावणार आहे भाकरीला, कारण टाकल्यावर आहे ना भाकरीला पाणी लावावं लागतं. हां, हे बघा किती छान असं आता सगळीकडून पाणी लावून घेणार आहे. हां, अशी मस्त अशी खमंग अशी भाकर तव्यावर टाकलेली आहे. या भाकरी अशा मस्त तयार झालेल्या आहे आपल्या पाटीमध्ये.
तू ऐकत जाय ना.
घाकू नको ग. हा बा अशा एवढ्या भाकरी तयार झालेल्या आहे. हे बघा आता दुसरी भाकर आहे ना ती उलातली, पहिले टाकलेली तुम्हाला दाखवली होती, आता उलातलेली आहे. ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही भाकरी करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. मैत्रिणी कसे पीठ कसं मळावं लागतं बघा भाकरीला, असं मस्त असं घट आणि एकदम मऊसर असं पीठ मळावं लागतं. हे बघा असं पीठ मळावं लागतं. आता हे पीठ मळून घेतलेलं आहे तिने. आणि हे बघा आता कशी भाकर तयार करते, दाखव तयार करताना. हां, हे बघा आता हे असा हुंडा तयार करणार बरं का. हां, हे बघा असा हुंडा घेतलेला आहे. तो हुंडा बघा तिने कसं तयार करते. हे बघा आता हा हुंडा घेऊन पिठाचा आणि हे बघा हातावर असं हवा असं करून घ्यायचं हातावर पूर्ण भाकरीचं. पूर्ण असं भाकरीचं करून घ्यायचं. आणि मग त्याच्यानंतर हे पहा असं थापायच्या, हवा अशा थापायच्या. हे बघा किती छान अशा. पहिले कडका थापते, कारण पहिले जर कड थापले ना तर मध्ये म्हणजे मग मध्ये दोन हाताने थापले का म्हणजे जाड नाही होत भाकर, अशी पातळ आणि एकदम मस्त होते आणि छान बी लागते खायला, खुसखुशीत बी लागते. वरची भाकर तयार झाली, खरपूस आणि खमंग अशा असा वास सुटलं दरवळत आहे आणि एकदम मस्त अशी भाकर तयार झालेली आहे. आणि ही भाकर बघा तयार करण्याची बघा कशी तयार केलेली आहे तिने.
हे बघा, किती सुंदर आणि किती छान भाकरी तयार केलेल्या आहे. एकदम म्हणावा अशा भाकरी आपल्या तयार झालेल्या आहे. हे बघा, तर अशा भाकरी मैत्रिणी तयार करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला बाजरीच्या भाकरीची रेसिपी दाखवलेली आहे. हे बघा, हे पहा, चुलीवर अरे संसार संसार जसा मध्ये बोलू नका, जसा तवा चुलीवर आधी हाताला चटके. अरे संसार संसार जसा चुला तव्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. बघा मैत्रिणींनो, अशा भाकरी बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. खमंग आणि अशा मस्त वाटणाऱ्या भाकरी बनवल्या आहे. तर बघा, असं फुकावा लागतं चुलीवर आणि तव्यावर भाकरी बनवावं लागता. पहिले हाताला चटके बसल्याशिवाय भाकर बनत नाही मैत्रिणींनो. पहिले हाताला चटके, मेहनत करावं लागते आणि कष्ट करावं लागते, तेव्हा हे जीवन सफल होतं. तर बघा मैत्रिणींनो, बघा कशी भाकर उलटलेली आहे. तर आजची रेसिपी बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या खमंग आणि एकदम मस्त बनवल्या आहेत. त्या कशा बनवल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. तर हे बघा, अशा खमंग आणि अशा मस्त भाकरी बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.